नमस्कार मित्रांनो, उन्हाळी सुट्टी लागली की आम्हाला ओढ लागते संत श्री गजानन महाराजांच्या दर्शनाची. खजिने फॅमिली आज आध्यात्मिक क्षेत्र असणाऱ्या शेगावला निघालेली आहे. गजानन महाराजांच्या दर्शनाची ओढ आम्हाला नेहमीच असते. तर चला मित्रांनो, आम्हासोबत तुम्ही देखील गजानन महाराजांचं दर्शन घ्या. गणगण गणात बोते मित्रांनो. शेगावला आपण जाणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपण निसर्गाचा आनंद घेत घेत आपण शेगावला जाणार आहोत. मित्रांनो, आमच्याकडील पाणी संपल्यामुळे आम्ही एके ठिकाणी पाणी घेण्यासाठी थांबलो होतो. हॉटेल गारवा, लोणार ते मेहकर या रोडवर अतिशय सुंदर असलेलं ठिकाण म्हणजे हॉटेल गारवा आहे. आणि या गारवा हॉटेलमध्ये अतिशय सुंदर अशी वेगवेगळ्या फळांची झाडे आम्हाला पाहायला मिळाली. या हॉटेलच्या परिसरामध्ये अनेक आंब्याची आणि अनेक चिकूची झाडे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि आपण या चिकूचा आनंद आपण या ठिकाणी घेऊयात. पहा.
छान आहे.
मित्रांनो, कोणत्याही वैयक्तिक मालमत्तेचं आपण नुकसान करू नये आणि म्हणून या दृष्टिकोनातून आम्ही एकही चिकू न तोडता फक्त पाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणातून बाहेर पडलो. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या सुंदर वातावरणाने आमचे मन मोहून गेले होते. अतिशय सुंदर चिकू आणि अतिशय सुंदर आंबे त्या ठिकाणी परिसरामध्ये आम्हाला पाहायला मिळाले आणि आम्ही शेगावकडे मार्गक्रमण केले. मित्रांनो, शेगावकडे जात असताना कधी ऊन तर कधी पाऊस, असा ऊन आणि पावसाचा लपंडाव हा सुरू होता. अशा सुंदर अशा निसर्गाच्या खेळामध्ये आम्ही शेगाव नगरीकडे जात होतो. मित्रांनो, तुम्ही देखील निसर्गाचा आनंद घ्या. गणगण गणात बोते मित्रांनो.
मेहकर तालुका.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अतिशय ढगाळ वातावरण आहे. आकाशामध्ये मेघ दाटून आलेले आहेत आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. आता थोड्या प्रमाणामध्ये सुरू असणारा पाऊस हा पुढे परत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे. आता पाऊस आणि नंतर ऊन देखील आलेले आहे. पहा मित्रांनो, निसर्गाने आपलं रूप परत या ठिकाणी बदललेलं आपल्याला दिसून येते. आत्ताच पाऊस होता आणि आत्ता पुन्हा लगेच या ठिकाणी सूर्यप्रकाशाने आपलं दर्शन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. असा ऊन पावसांचा खेळ करत करत आम्ही पुन्हा मार्गक्रमण करत निघालो आणि पुन्हा पावसाला सुरुवात झाली.
आता बघ, इथं पाऊस नाही, तिथं पाऊस आहे.
तेव्हा समोरून पाऊस आहे. किती जोरात.
अरे बाबा, थांबा ना. हा मित्रांनो, या ठिकाणी पाऊस नाहीये, परंतु समोर पाऊस दिसतोय. आपण पावसाच्या अगदी एंट्री पॉइंटला आहोत. छान पाऊस जोरात सुरू झालेला आहे.
मित्रांनो, निसर्गाचे वेगवेगळे रूप आपण या ठिकाणी पाहतोय. पावसाने अतिशय जोराचा वेग या ठिकाणी घेतलेला आहे आणि अतिशय जोराचा पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आपण या ठिकाणी पाहतोय. अगदी समोरचे देखील काही दिसत नाहीये, इतका मोठा पाऊस आम्हाला शेगावकडे जात असताना या ठिकाणी होता.
शांत राहा फक्त आता.
बापरे, पाऊस.
जोराचा पाऊस आहे. अचानक पाऊस केव्हा येऊ शकतो.
तिथं पाऊस नाही, इथं पाऊस.
आता सगळीकडे इकडे साईड. काय झालं?
इथून अर्धा अर्धाच.
मित्रांनो, वनक्षेत्र परिसरातून आपण या ठिकाणी जात आहोत. आता शुष्क वाटणारी ही झाडे ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी येऊ त्यावेळेस हिरवा शालू पांघरल्यासारखी आपल्याला दिसून येते.
पडशील, जाशील.
मित्रांनो, निसर्गाचा आनंद घेत आपण शेगावकडे जात आहोत. आम्हाला एका गोष्टीने आमचं मन वेधून घेतलं. एका कोशामध्ये एक कीटक होता आणि तो कीटक पाहण्यासाठी आम्ही तो कोश त्या ठिकाणी घेतला, तर त्या कोशामध्ये आम्हाला कीटक दिसून आला. आता यामध्ये कुठला कीटक असतो याचे नाव मला माहीत नाही आहे, परंतु मित्रांनो, तुम्ही जर निसर्गमित्र असाल आणि तुम्हाला जर या कोशामध्ये असणाऱ्या कीटकाचे नाव जर माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच आमच्याही सामान्य ज्ञानामध्ये भर पडेल.
मित्रांनो, आजचा प्रवास आमचा खूप छान होतोय. निसर्गाने देखील खूप छान साथ दिलेली आहे. मे महिना आहे, कडाक्याचं ऊन आपण अपेक्षित ठेवतो, परंतु अतिशय सुंदर असा पाऊस बाहेर पडतोय आणि आमचा होणारा जो प्रवास आहे तो अतिशय आल्हाददायक, प्रसन्न असा होत आहे. खूप छान वाटतंय. आम्ही आमच्या सर्वांचे आराध्य दैवत असणाऱ्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी शेगावला निघालेलो आहोत. परंतु परमेश्वराची देखील हीच इच्छा आहे, संतश्रेष्ठ गजानन महाराजांची देखील हीच इच्छा असावी की आम्ही अशाच आल्हाददायक वातावरणामध्ये त्यांच्या दर्शनासाठी यावं. आणि म्हणून निसर्गाने देखील आमच्यावर ही केलेली कृपाच म्हणावी लागेल की इतक्या सुंदर अशा वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही शेगाव नगरीमध्ये गजानन महाराजांच्या दर्शनासाठी जात आहोत. गणगण गणात बोते सर्वांना.
तू वाघावर बसून काढ.
वाघावर बसून फोटो काढायचा.
तुझ्या मर्जीने.
पहा किती सुंदर बाहेर निसर्ग आहे.
हा, वाघाला माझं चोप. माग.
वाघाला चूप म्हणाल ना ते आपल्याला हमेशासाठी चूप करून ठेव. मी बोलते म्हणून.
अतिशय घाटमय असलेला हा रस्ता, नागमोडी रस्ता, आणि ह्या नागमोडी रस्त्यातून आपण पुढे मार्गक्रमण होत आहोत. पहा पुढे रस्त्यावर किती छान असा टर्न आहे. निसर्ग हा अगदी आपण म्हणतो एक प्रकारचा हट्टी म्हणा किंवा कुणालाही किंवा आपण कधीच कुणीही निसर्गाला योग्य प्रकारे जाणू शकणारच नाहीये. आम्ही निघालो त्यावेळेस ऊन होतं आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी अतिशय मुसळधार असा पाऊस पडला आणि आता असणारं निसर्गातलं अतिशय सुंदर असं आल्हाददायक वातावरण.
मम्मा, माउंटेन दाखव, माउंटेन इकडचं.
अथॉरिटी.
नाही ना मग मी
इकडे बंद
मेथी आहे, मेथी. वाव, काय एरिया आहे.
असे बघ तिथे लोकेशन किती छान आहे.
हा.
मित्रांनो, आपण शेगाव नगरीच्या अतिशय जवळ आहोत आणि शेगाव नगरीकडे आता आपण मार्गक्रमण करत आहोत. मनामध्ये एक विलक्षण प्रकारचा आनंद आहे, एक आध्यात्मिक आनंद मनामध्ये सामावलेला आहे. सर्वांना पुनश्च एकदा गणगण गणात बोते मित्रांनो.
मित्रांनो, ज्या दर्शनाच्या ओढीसाठी आपण निघालो होतो अशा संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या नगरीमध्ये म्हणजे शेगाव नगरीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. मनामध्ये एक खूप प्रकारचा आनंद दाटून आलेला आहे आणि त्या आनंदासाठी, त्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही रूम बुकिंग करण्यासाठी रूम नोंदणी कार्यालयामध्ये गेलो होतो. शेगाव या ठिकाणी श्री गजानन महाराजांचं खूप मोठं संस्थान आहे आणि अशा संस्थानामध्ये अतिशय सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाऊस आहे आणि त्याचबरोबर आज शुक्रवार असल्यामुळे आम्हाला म्हणावी तशी गर्दी पाहायला मिळाली नाही. अतिशय सुंदर, प्रसन्न आणि अतिशय स्वच्छ असं वातावरण या संपूर्ण संस्थानामध्ये असतं. अतिशय मुबलक शुल्कामध्ये तुम्हाला अतिशय चांगल्या सुविधांची रूम तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. पण मित्रांनो, एक गोष्ट आवश्यक लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी याल त्यावेळेस संस्थांमध्ये येताना तुमचा आधार कार्ड आणि आधार कार्डची हार्ड कॉपी तुमच्याजवळ असणं अतिशय आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा अशा संस्थानामध्ये याल त्यावेळेस तुम्ही नक्कीच तुमच्या आधार कार्डची हार्ड कॉपी तुमच्याजवळ ठेवा.
आता लॉक उघडणार आहे का?
चल, दरवाजा उघड पटकन.
चला चला लवकर चलो. चला गजानन महाराज की जय.
मित्रांनो, संस्थानातील प्रत्येक रूममध्ये तुम्हाला संत श्री गजानन महाराजांचा फोटो पाहावयास मिळेल. सर्व सुविधांनी सुसज्ज अशा ह्या सर्व रूम आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय स्वच्छता तुम्हाला या सर्व रूममध्ये पाहावयास मिळेल.
चला निघायचं का?
आणि आम्ही निघालो मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. मित्रांनो, मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याकडे ज्या काही वस्तू आहेत, एखादी पर्स आहे किंवा एखादी पिशवी आहे, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे असणाऱ्या वस्तूंची तपासणी केली जाते. नुकताच पहलगाम या ठिकाणी झालेला जो काही हल्ला आहे किंवा आपल्या भारतातील जे काही आध्यात्मिक क्षेत्र आहेत अशा ठिकाणांमध्ये अशा पद्धतीची सुरक्षितता ही अतिशय महत्त्वाची आहे. तर चला आपण दर्शनासाठी जाऊया.
चला निवांत दर्शन होणार आहे आज.
मित्रांनो, आज आपण मंदिराचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. आज म्हणावी तशी गर्दी नाहीये. मित्रांनो, तुम्ही देखील आमच्यासोबत शेगावच्या या नगरीचा आनंद घ्या, संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या दर्शनाचा आनंद घ्या.
गजानन महाराज की जय.
संत गजानन महाराजांच्या मंदिराचे हेच ते मुख्य प्रवेशद्वार. शेगावची आणखीन एक विशेषता म्हणजे या ठिकाणी असणारे जे काही सेवेकरी आहेत ते अतिशय निस्वार्थपणे शेगावच्या गजानन महाराजांच्या भक्तिमय वातावरणामध्ये सेवा देताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
गजानन महाराज की जय.
गर्दी वाढत चालली.
हम्म.
रोड कट केला ना.
हम्म.
रोड कट केला.
हम्म.
मित्रांनो, या आध्यात्मिक केंद्रात येण्याची ओढ मनाला नेहमीच असते. आपण बघू शकता किती सुंदर असे मंदिर आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिराचा परिसर दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केला. परवानगी नसल्यामुळे आपण मंदिराच्या गाभाऱ्याचा व्हिडिओ घेणार नाही. गणगणगणात भोते ज्या दर्शनाच्या ओढीने या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येतो. प्रत्येक वेळेस येणारी ही विलक्षण घटना. दर्शन घेत असताना डोळ्यांच्या कडा या आपोआप ओल्या होतात. काय कुणास ठाऊक, पुन्हा प्रार्थना केली, या भेटीचा योग परमेश्वरा पुन्हा पुन्हा येऊ दे. मंदिराचा संपूर्ण परिसर हा अतिशय एक आध्यात्मिक ऊर्जा केंद्र देणारा आहे. येणारा हा प्रत्येक भाविक स्वतःच्या मनामध्ये एक आध्यात्मिक शक्ती घेऊन जाणारा असतो. येणारा हा प्रत्येक भाविक स्वतःच्या मनामध्ये एक ऊर्जा घेऊन जाणारा असतो.
मित्रांनो, ज्या दर्शनाच्या ओढीने या ठिकाणी शेगावला संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलो होतो, त्या दर्शनाने मन अगदी तृप्त झाले. परंतु परमेश्वरा, पुन्हा पुन्हा तुझ्या दर्शनाचा योग येऊ दे अशी प्रार्थना परमेश्वराकडे केली. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. परंतु शेगावच्या आमच्या या आठवणी आम्ही आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.